मग काय घडते? आपण चांगले बनण्याचा प्रयत्न करतो. लोक आपल्याशी अपमानास्पद रीतीने वागले तरीही आपण त्यांच्याशी चांगले वागण्याचा प्रयत्न करतो, कारण चांगले लोक असेच करतात, बरोबर ना? आणि हा कसोटीचा काळ तुम्हाला शिकवत राहतो, कारण तुम्हाला सदैव चांगलेच वागणे कसे शक्य आहे? तुम्ही स्वतः घायाळ असाल तेव्हा तुम्ही इतरांवर प्रेम कसे करू शकाल? जेव्हा तुम्हाला स्वतःलाच मदतीची गरज असेल तेव्हा तुम्ही सहृदयतेने कसे वागू शकाल? तुम्ही चांगला माणूस बनण्याचे निकष पूर्ण करण्याचा प्रयत्न करत राहता, अगदी स्वतःमधील काहीतरी पूर्णपणे संपून जाईपर्यंत. आणि मग अचानक तुमच्या लक्षात येते, अरे मला उपचारांची गरज आहे. वा, काय सापळा आहे. यावरून मला आठवले की आपल्या सर्वांना चांगले व छान व्हायचे असले तरी आपल्याला कोणालाही वेब सिरीज अथवा पुस्तकामधील खलनायकाविषयी अधिक सहानुभूती वाटते. का बरे? खलनायक आपल्याला दाखवतात की काही वेळा आपण सगळेजण वाईट होऊ शकतो, जाणून बुजून नाही तर आपली सर्व प्रकारच्या भावना जाणण्याच्या दृष्टीने रचना झालेली आहे म्हणून. आपण काही मोबाईल फोन नाही ज्यामध्ये तुम्ही I O S आणि अँड्रॉइड फीचर्स किंवा अँड्रॉइड असलेले उपकरणात I O S features वापरू शकत नाही. तुम्ही माणूस आहात. कृपा करून स्वतःला माणूस म्हणून वागवायला सुरुवात करा. खलनायक आपल्याला शिकवतात की आपली काळी बाजू आपल्याला परिभाषित करत नाही, पण तरीही ती आपलाच भाग असते. गुडगर्ल किंवा गुडबॉयच्या वर्गवारीत न येणाऱ्या गुणवैशिष्ट्यांचे समाज फारसे स्वागत करत नसल्यामुळे आपण आपल्याला जे मनापासून जाणवते, वाटते व अतिशय आवडते ते आपल्या आतमधील सगळे फक्त दडपण्याचाच प्रयत्न करतो. तुम्ही किंवा मी आपल्या आतला आवाज दाबायला कधी सुरुवात करतो आपल्यालाही कळत नाही.